संत महात्म्यांनी विठोबाचे नित्य दिवाळी खूप लावून घेतली जाते.
श्रीमंत शितोळे सरकारांच्या घराण्याला मान आहे तो. आम्ही त्यांचे सेवेकरी आहे. खूप माझी पुढची पिढी घेईल ते सांगू शकत नाही.
आपल्या वारकऱ्याच्या जीवनामध्ये महाराज नित्य दिवाळी आहे.
मला जी सेवा मिळाली तेवढे मी पूर्ण करणार. ज्या वेळेला पालखी सोहळा पुढे मार्गक्रमण करत असतो त्यावेळेला दोन्ही अश्व जाऊन पादुकांचं दर्शन घेतात.
हरिजन भेटत याचा अर्थ विचार आहे, एक आहे.
पूर्ण ह्या जरी पताक्यावरच पूर्ण सोहळ्याचं रूपरेषा आलं. ते ते एक आशीर्वाद म्हणून असते, एक वारकऱ्यांची श्रद्धा असते. अंकलीवरून अकरा दिवसाचा प्रवास करून म्हणजे चालत येतोय आम्ही, पायीच येतो. रामकृष्ण. अक्षय परीट. मी पंधरा वर्षापासून वारी करतो. अं, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये चार गोल रिंगण होतात व तीन उभे रिंगण होतात.
मध्ये मध्ये बोल नका होतो त्याच्या सगळ्या सोडून कशाला उभे भय हे तरी महाराज काम
त्यामधील आता काल आपलं पुरंदवडे येथे एक पार पडला, आज पुरुषपाटा येथे झालं आणि चांदोबाचा लिंब येथे पहिलं उभा रिंगण पार झाला आणि उद्या परत ठाकूरबुवाची समाधी आणि वाखरी असे चार गोल रिंगण पार पडतात.
तुम्ही मध्ये मध्ये बोल नका, थांबा. तुमचं सदा चालू त्या सत्याची वाट पाहतात. आता पहिला काळ गेला महाराज दिवाळी.
वाखरीचं रिंगण वैशिष्ट्य म्हणजे काय, पूर्ण सर्व अं, पालख्या तिथे जमा झालेल्या असतात आणि पूर्ण सर्व वारकरी संप्रदाय, भाविक भक्त सर्व त्या रिंगण सोहळ्यासाठी सर्वात मोठा रिंगण सोहळा असतो.
आता त्या दिवाळीला महत्व राहिलं नाही संसारात. भरपूर झाले महाराज, कुठं ठेवू अवघड ना. पण आज विचाराच्या दिवाळीची लोक वाट पाहतात. आणि विचाराची समा
ही प्रथा असं आहे की श्रीमंत शितोळे सरकारांचे ज्या वेळेला पालखी सोहळा सुरू झाला त्यावेळेपासून अं, माऊलींच्या पालखी सोहळ्याला श्रीमंत शितोळे सरकाराकडून राज्याश्रय देण्यात आला. त्यामध्ये हत्ती, परत माऊलींचा रोजचा नैवेद्य आणि माऊलींना मुक्कामासाठी शामयाना तंबू, जो आता तुम्ही तंबू बघताय तो पण श्रीमंत शितोळे सरकारांकडून सेवार्थ हे केला जातो. श्रीमंत उर्जितसिंह राजे शितोळे सरकार, बेळगाव कर्नाटक अंकली येथील शितोळे शितोळे अंकली येथील शितोळे सरकारांचे मानाचे दोन अश्व असतात.
होती. आता दसरा दिवाळीचं फार महत्व आपल्या जीवनामध्ये, संसारामध्ये, प्रापंचिक विशेष जीवनामध्ये फार मोठं होतं. होतं का म्हणायचं?
एकावर माऊली स्थानापन्न झालेले असतात व एकावर शितोळे सरकारांचा जरीपटका घेऊन अश्वस्वार स्वार असतात.
आता नित्य दिवाळी झाली महाराज. पूर्वीच्या काळात दिवाळी आणि
तसं काय हे नाही, पूर्वीपासून जे आलेलं प्रथा आहे त्या प्रथेला हे करून दोनच अश्व असतात पालखी सोहळ्यामध्ये आणि श्रीमंत शितोळे सरकारांचे असतात.
समाधान विचाराने प्राप्त होत.
पोशाख असा आहे की श्रीमंत शितोळे सरकारांचा एक जुन्या जुन्या काळापासून आलेला डगली डगली म्हणतात, लाल डगली, हा तेच ही डगली आणि फेटा असं.
पण संत विचारा, संत संगतीमध्ये सार असा विचार जागा होतो आणि अशा या विचाराला महाराज म्हणतात, तोच आमचा दसरा आहे, तीच आमची दिवाळी आहे. कधीच संत प्राप्त झाले नाही.
ते घालण्यामागचं कारण एवढंच की ते शितोळे सरकारांचे शिपाई आणि शितोळे सरकारांच्या त्यावेळेला जे राज्याश्रय दिला त्या बरोबर सगळंच हे आपलं हे असतं.
सकारात्मक व्यावृत्तीपूर्वक वर्णन केलं. याचा अर्थ संसाराची दिवाळी, वस्तूची दिवाळी, कायची न्यायची दिवाळी, याच्यापेक्षा विचाराची दिवाळी.
अश्वस्वार म्हणजे माऊलींच्या पाठीमागं म्हणजे माऊलींसाठी, माऊलींच्या संरक्षणासाठी एक जरी पताका म्हणून ते
ती भाषा कोण म्हणायची, कोणीतरी ते झालं. आठ पंधरा दिवस का होईना काय भय बनवायचं असेल तर विचाराची गरज.
स्वार असतं. जरी पताका म्हणजे हा पालखी सोहळ्यामध्ये एकच जरी पताका पताका आहे आणि ज्या वेळेला पालखी सोहळा पुढे मार्गक्रमण करत असतो त्यावेळेला दोन्ही अश्व जाऊन पादुकांचं दर्शन घेतात आणि ज्या वेळेला दोन्ही अश्व पुढे मार्गक्रमण करतात त्याच्या पाठीमाग क्रमाक्रमाने दिंड्या लागत जातात.
आणि तो विचार म्हणजे संत आणि त्यांची हरिजन भेटत याचा अर्थ संतांच्या ठिकाणी विचार आहे, एक आहे म्हणून समाधान आहे. आणि त्याचंच नाव दसरा. त्याचंच नाव दिवाळी. ज्ञानेश्वर माऊली
पूर्ण ह्या जरी पथक्यावरच पूर्ण सोहळ्याचं रूपरेषा अनुभव.
माऊली,
काय तर दिंड्यांमधनं काय तर अडचणी निर्माण झाल्या की त्या या जरी पथक्याखाली येऊन त्याची मीटिंग घेऊन त्याचं सॉल्व्ह केलं जातं.
जय ज्ञानेश्वर माऊली
तसं काय ह्याच घराण्याला आणि असं काय नाही, श्रीमंत शितोळे सरकारांच्या घराण्याला मान आहे तो, आम्ही त्यांचे सेवेकरी आहे.
लक्षात ठेवा. पण आमच्या तुकोबारास संत महात्म्यांनी विठोबाचे रहस्य महाराज नित्य दिवाळी लावून घेतली का पण आमच्या वारकऱ्याच्या जीवनामध्ये महाराज नित्य दिवाळी आहे.
माझी पुढची पिढी घेईल हे, हे मी काय हे सांगू शकत नाही. मला जी सेवा मिळाली तेवढे मी पूर्ण करणार. एवढं फील असं होतं की ही सेवा माऊलींच्याकडून असंच घ-, घडत जावं आणि हीच माऊलींचरणी प्रार्थना.
या सत्याच्या अंगावरड्यामध्ये आमच्या कीर्तिमाई जाऊ पायदा पूर्ण जाऊ
वारी ही शब्दात सांगण्यासारखं नाही आहे.
आ हो.
वारी अं, अनुभवल्याशिवाय कळत नाही, शब्दात वर्णन करता येत नाही ती वारी, एवढंच सांगू शकतो. हा, अनुभव आहे वारी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण.